हॅलो एव्हरीवन, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवी विषय मराठीचा पायाभूत चाचणीचा practice question paper with answer आपण बघणार आहोत. ही सराव प्रश्नपत्रिका आहे उत्तरासहित. अगोदर तुमची तोंडी परीक्षा होईल, नंतर ही लेखी परीक्षा होणार आहे. प्रश्न 2 ते 4 साठी हा उतारा वाच आणि त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिही. व्हिडिओ पॉज करून तुम्ही हा उतारा वाचून घ्या आणि त्याखालील प्रश्नांची उत्तरं आपण सोडवूया. प्रश्न क्रमांक 2, स्वच्छ पाणी कोण आणतं? योग्य पर्यायाला गोल कर. उतारा वाचल्यावर तुम्हाला नक्कीच उत्तर मिळालं असेल की नदी. पर्याय क्रमांक ब ला आपण गोल केलेला आहे. प्रश्न क्रमांक 3, नदी आनंदाने कुठून वाहत आली होती असे तुला वाटते? योग्य पर्यायाला गोल कर. तर योग्य पर्याय आहे क, डोंगर दऱ्यातून. प्रश्न चौथा, नदीचे पाणी अस्वच्छ कोणी केले? तर याचं उत्तर आहे नदीचे पाणी माणसांनी अस्वच्छ केले. शहरातील घाण, गटारे, कचरा आणि नाले नदीत सोडले गेले, त्यामुळे स्वच्छ आणि गोड पाणी असलेली नदी दूषित झाली. माणसाच्या हलगर्जीपणामुळे नदीचे निर्मळ रूप हरवले. पुढे सुद्धा एक उताराच आहे. प्रश्न 5 ते 7 साठी हा उतारा वाच आणि खालील प्रश्नांची उत्तरे लिही. व्हिडिओ पॉज करून हा उतारा वाचा आणि त्याच्यावरची उत्तर आपण आता सोडवूया. प्रश्न क्रमांक 5 आहे, डॉक्टर जयंत नारळीकर यांना गणित विषयाची आवड कोणामुळे निर्माण झाली? तर बघा, उतार्यात इथे उत्तर दिलेलं आहे. सगळ्या खेळांपेक्षा जयंतरावांना आवड होती ती अंकगणिताची. घरी येणारे मोरू मामा त्यांच्या बुद्धीला चालना मिळेल असे कूट प्रश्न सोडवण्यासाठी येत असत. अशा प्रकारच्या अनौपचारिक शिक्षणातून गणिताची गोडी वाढत होती. म्हणून इथे क हे उत्तर येणार आहे, मोरू मामांमुळे. प्रश्न क्रमांक 6, जयंतरावाच्या आईवडिलांची कोणत्या विचारांवर श्रद्धा होती? तर तुम्हाला इथे पॅसेजमध्ये उत्तर मिळेल की ज्ञान हे पुस्तकात असते पण त्याचा प्रत्यय प्रत्यक्ष जीवनात घ्यायचा असतो. हे त्याचं योग्य उत्तर आहे. ज्ञान हे पुस्तकात असते पण त्याचा प्रत्यय प्रत्यक्ष जीवनात घ्यायचा असतो. प्रश्न 7, जयंतराव त्यांच्या भावांबरोबर कोणकोणते खेळ खेळत असत? इथे उतार्यामध्ये उत्तर दिलेलं आहे की बॅडमिंटन आणि क्रिकेट या खेळात जयंतराव आणि त्यांचे बंधू अनंतराव रमत होते. तर तुम्ही इथे उत्तर लिहिणार आहात, जयंतराव त्यांच्या भावाबरोबर बॅडमिंटन आणि क्रिकेट खेळ खेळत असत. प्रश्न 8 ते 10 साठी ही कविता वाच आणि त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिही. ही कविता तुम्हाला वाचायची आहे. व्हिडिओ पॉज करा, ही कविता वाचा आणि त्याच्यावरची उत्तरं आपण सोडवूया.
प्रश्न क्रमांक 8, पूर्वी कशाला माप नसायचं ते खालील पर्यायातून निवड आणि योग्य पर्यायाला गोल कर. जर आपण कविता वाचली तर इथे आपल्याला उत्तर मिळेल, दूध दुभत तूप लोणी याला माप नसायचं. तर इथे आपण क या पर्यायाला गोल केलेला आहे, दूध दुभत तूप लोणी. प्रश्न क्रमांक 9, आई पाहुण्यांसाठी रात्रंदिवस कष्ट करायची या अर्थाच्या कवितेतील ओळी लिही. हे कोणत्या ओळीतून कळतंय आपल्याला की आई पाहुण्यांसाठी रात्रंदिवस कष्ट करायची ते? तर इथे बघा ओळ आहे, पै पाहुण्यांसाठी माय दिवस रात्र खपायची. तुम्ही या दोन ओळी लिहिल्या तरी चालणार आहे. मी इथेही एकच ओळ लिहिली, पै पाहुण्यांसाठी माय दिवस रात्र खपायची. प्रश्न क्रमांक 10, गावातील लोक सण कसे साजरे करायचे ते लिही. तर गावातील लोक सण जल्लोषाने साजरी करायची, भजन कीर्तन सुद्धा रात्रभर करत असत. या ओळीत तुम्हाला उत्तर मिळणार याचं, सण जत्रांमधून किती जल्लोष असायचा, भजन कीर्तन करीत गाव अख्खी रात्र बसायचा. प्रश्न क्रमांक 11 ते 13 साठी हा लेख वाच आणि त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिही. हा लेख तुम्हाला वाचायचा आहे आणि त्याच्याखालील प्रश्नांची उत्तरं तुम्हाला लिहायची आहे. हा लेख आपण वाचून घेऊया. शाळा सुरू झाली, सुट्टीही संपली, आता परत शाळा सुरू झाल्या की परत अभ्यास, पण तोच अभ्यास आपण नियमित करतो का? प्रश्न विचारला इथे. तर बहुतेक मुलांच्या बाबतीत त्याचे उत्तर नाही असे असते, नाही असे येते. आणि मग आपण एकदम अभ्यास करतो, त्यामुळे अवेळी जेवण होते, जास्त जागरण होते, मग ऐन परीक्षेच्या वेळी ताप भरतो आणि आपण आजारी पडतो. यासाठी नियमित अभ्यास केव्हाही चांगला असतो. विशेषतः 10वी 12वीच्या मुलांनी विशेष काळजी घ्यायला हवी, वेळेचे नियोजन करायला हवे. इयत्ता 10वीसाठी परीक्षा मार्च तर 12वीची परीक्षा फेब्रुवारीत सुरू होते. आणखी एक गोष्ट म्हणजे तुम्ही मुले खूप हुशार आहात, सगळ्यांनाच सायकल येते, कमी वयात मोटरसायकल येते, चारचाकी गाडी येते, पण तुम्ही वाहनांपासून दूर राहा. वयाची 18 वर्ष पूर्ण होईपर्यंत कोणत्याही वाहनाच्या चावीला हात लावू नका, नाहीतर ऐनवेळी लेखनिकासह परीक्षा द्यावी लागते. यासाठी प्रत्येकाने काळजी घेणे आवश्यक आहे आणि प्रत्येक गोष्ट करताना विचार करा, चिंतन करा आणि ताण न घेता अभ्यास करा व स्वतःची काळजी घ्या. इथे प्रश्न विचारला ह्या उतार्यावर, इयत्ता 10वीची परीक्षा कोणत्या महिन्यात होते? योग्य पर्यायाला गोल कर. तर इथे बघा 10वीची परीक्षा मार्च तर 12वीची परीक्षा फेब्रुवारीत होते. आपल्याला 10वीच्या परीक्षेबद्दल विचारलं म्हणून आपण इथे मार्च ह्या पर्यायाला गोल करणार. प्रश्न क्रमांक 12, हा प्रश्न वाचल्यानंतर खालीलपैकी काय योग्य आहे असे तुला वाटते?
हा लेख वाचल्यानंतर खालीलपैकी काय योग्य आहे असे तुला वाटते? योग्य पर्यायाला गोल कर. तर हे तिघ पर्याय वाचून घ्या. तिघां पर्यायांपैकी अ हा पर्याय योग्य आहे, स्वतःची काळजी घेऊन नियमित अभ्यास करणे. ब आणि क अयोग्य आहेत. यावर्षी मोटरसायकल चालवायला शिकणे हे अयोग्य आहे. वयाची 14 वर्ष पूर्ण झाली की लगेच चार चाकी चालवणे हे सुद्धा अयोग्य आहे. म्हणून योग्य पर्याय काय आहे? अ. प्रश्न 13. ऐन परीक्षेच्या वेळी आजारी पडण्याची कोणकोणती कारणे लेखकाने सांगितली आहेत? मुलं नियमित अभ्यास करत नाहीत आणि मग परीक्षेच्या वेळी एकदम अभ्यास करतात. त्यावेळी अवेळी जेवण होते, जास्त जागरण होते, मग ऐन परीक्षेच्या वेळी ताप भरतो आणि मुलं आजारी पडतात. आता पुढे व्याकरणावर प्रश्न विचारलेली आहेत. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. याच चॅनलवर तुम्हाला मॅथ्सचे आणि इंग्लिशचे सुद्धा व्हिडिओ मिळणार आहेत. क्वेश्चन पेपर सॉल्व्ह केलेले असतील त्याच्यात. प्रश्न 14. सदाचार या शब्दाचा संधी विग्रह खालीलपैकी कोणता? योग्य पर्यायाला गोल कर. तर सदाचार या शब्दाचा संधी विग्रह काय आहे? सत अधिक आचार. पुढील शब्दाचा संधी कर. पुढील शब्दाचा संधी कर. अति अधिक आनंद, अत्यानंद. प्रश्न क्रमांक 16. खालील वाक्यात अधोरेखित केलेल्या शब्दांऐवजी कंसात दिलेल्या पर्यायांमधून योग्य वाक्प्रचार निवड आणि आवश्यक बदल करून वाक्य पुन्हा लिहा. हे वाक्प्रचार आहेत जीव की प्राण असणे, जीव पणास लावणे आणि जीवापाड जपणे. हे तिघ वाक्प्रचारांपैकी जो आवश्यक वाक्प्रचार आहे तो आपण ह्या वाक्यात वापरणार आहे. आता वाक्य वाचूया. चांदणीने लांडग्याशी झुंज देताना प्रयत्नांची पराकाष्ठा केली. म्हणजे तिने खूप प्रयत्न केले, आपला जीव लावून दिला डिरेक्टली पणास. तर चांदणीने लांडग्याशी झुंज देताना जीव पणास लावला. मग इथे काय येईल उत्तर? जीव पणास लावणे. आणि हा वाक्प्रचार वापरून हे आपण उत्तर बनवलेलं आहे. प्रश्न क्रमांक 17. खालील शब्दांचा आकार विल्हे क्रम लाव. मग वर्णक्रमानुसार लावायचं आहे. मग अगोदर काय येईल? करुणा येईल, मग नंतर कुणाल, नंतर प्रवीण आणि मग रीमा. प्रश्न क्रमांक 18. खालील वाक्यातील चुकीचे विरामचिन्ह शोध, त्या जागी योग्य विरामचिन्ह वापरून वाक्य पुन्हा लिही. मी म्हटलं एक अतिशय कठीण प्रश्न विचारा. मी म्हटलं एक अतिशय कठीण प्रश्न विचारा. वाक्यात विरामचिन्हांमध्ये बदल केलेला आहे.
प्रश्न क्रमांक 19. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे सामान्य रूप ओळखून लिही. अमिनाने पुस्तकामध्ये मोरपीस ठेवले. आता पुस्तकामध्ये याचं सामान्य रूप काय येईल? पुस्तक. वाक्याच्या नुसार पुस्तक याला आपण त्याच्यात बदल केलेला आहे. मग त्याचं सामान्य रूप काय झालं? पुस्तकामध्येच सामान्य रूप आहे पुस्तक. प्रश्न क्रमांक 20. खालील वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय ओळख व त्या प्रकारचे क्रियाविशेषण अव्यय वापरून दुसरे वाक्य लिही. उशीर झाल्यामुळे आई भरभर चालत गेली. या वाक्यामध्ये क्रियाविशेषण अव्यय कोणता आहे? भरभर. तर ते आपण इथे लिहिलेले आहे क्रियाविशेषण कोणतं आहे? अव्यय भरभर हे आहे. आणि व त्या प्रकारचे क्रियाविशेषण वापरून दुसरे वाक्य लिही. आता त्याच प्रकारचं क्रियाविशेषण आपल्याला वापरायचं आहे आणि दुसरं वाक्य लिहायचं आहे. तर मग आपण भरभर सारखं दुसरं क्रियाविशेषण अव्यय कोणतं आहे? तर हळूहळू. मग त्याचं आपण वाक्यात दुसरं वाक्य लिहिलंय, माया हळूहळू चालत गेली. भरभर सारखंच हे पण क्रियाविशेषण अव्यय आहे, हळूहळू. प्रश्न क्रमांक 21. अधोरेखित शब्दाला योग्य विभक्ती प्रत्यय लावून वाक्य पुन्हा लिही. सर्वांनी फातिमा अभिनंदन केले. आता विभक्ती हे वाक्य तर तुम्हाला एक कळतंय की हे चुकीचं आहे. मग विभक्ती काय असते? चा, ची, चे. मग आपण इथे चला ते, चला नाते हे विभक्तीचे प्रकार आहे, तुम्ही अभ्यासलेच असतील. प्रथमा, द्वितीया, तृतीया हे विभक्तीचे प्रकार आहेत आणि त्याच्यातले शब्द असतात. तर सर्वांनी फातिमाचे अभिनंदन केले. प्रश्न क्रमांक 22. खालील प्रसंग वाच व त्याला कंसातील म्हणींपैकी योग्य अर्थाची म्हण निवडून वाक्य पुन्हा लिही. तर हातच्या कंकणाला आरसा कशाला, अति तेथे माती, कर नाही त्याला डर कशाला. या म्हणी दिलेल्या आहेत, तीन म्हणी दिलेल्या आहेत तुम्हाला. याच्यापैकी योग्य म्हण तुम्हाला या वाक्यात वापरायची. तर वाक्य वाचूया. मधू मित्रांसोबत बागेत खेळत होता. त्यापैकी कोणीतरी पाने फुले तोडली होती. माळीकाकांनी सर्वांना बोलावले. मुले जायला घाबरत होती, पण मधू जायला तयार होता. त्याच्या मनात आले की इथे कोणती म्हण इथे या वाक्यात वापरता येईल? हातच्या कंकणाला आरसा कशाला, तर ही नाही वापरू शकत आपण, कारण की त्याचा अर्थच लागत नाही इथे. अति तेथे माती ही पण नाही. कर नाही त्याला डर कशाला. मग त्याच्या मनात होते की कर नाही त्याला डर कशाला. मग हे वाक्य तुम्ही परत पूर्ण लिहा इथे.
पुढचा प्रश्न आहे, तुझ्या शाळेत भरविलेल्या विज्ञान प्रदर्शनाचा अहवाल लिही. तुम्हाला तुमच्या नोटबुकमध्ये या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. ही सराव प्रश्नपत्रिका आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. प्रश्न क्रमांक 24. खाली एक घटना दिली आहे, त्यावर तुझे मत व्यक्त कर. या घटनेवर तुम्हाला तुमचं मत व्यक्त करायचंय. तर घटना कोणती आहे? सकाळी 10 वाजले होते, रस्त्याचे खोदकाम सुरू होते, त्यामुळे अर्धा रस्ता बंद होता. सर्व वाहने संथपणे पुढे जात होती. थोड्याच वेळात वाहतुकीची कोंडी झाली. तेवढ्यात एक अँब्युलन्स म्हणजेच रुग्णवाहिका हॉर्न वाजवत आली, पण तिला पुढे जाता येत नव्हते. या प्रसंगाबाबत तुझे मत काय ते लिही. तुमच्या नोटबुकमध्ये तुम्ही उत्तर लिहू शकता त्याचं. प्रश्न क्रमांक 25. तुझ्या आवडत्या कवीने तुझ्या शाळेत भरणाऱ्या बालकवी संमेलनाला यावे म्हणून पत्र लिही. तुम्हाला तुमच्या आवडत्या कवीला पत्र लिहायचंय, बालकवी संमेलनाला त्यांना आमंत्रित करायचंय. पत्र तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहा प्रॅक्टिस म्हणून. Thank you so much.